तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा यूट्यूबच्या आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आलो आहे शेतामध्ये, जसं की मी रोजच येत असतो शेतामध्ये. तर अ, शेतामध्ये आता तूर कापून ठेवलेली आहे, तर ती आपल्याला एका ठिकाणी नेऊन कलेक्शन म्हणजे अ, जमा करायची आहे. तर चला कंटिन्यू करा. यावर खूपच धूळ चढलेली आहे, तुम्ही बघू शकताय, सर्व पांढऱ्या पांढऱ्या दिसत आहेत प्लेट. तर हा आहे आपला बोर. जसं की तुम्ही जर कंटिन्यू असताल आपल्या ब्लॉगवर तर तुम्हाला माहितीच असेल. देखो इसका आवाज़ कैसा आ रहा है. तो चलो हम इसको करते ऑफ. गाइस, तो you can see time pass कैसा किया है. ये पानी उधर निकाल दिए. ये आप देख ही सकते हो, ये ऐसा कलेक्शन करते हैं तूर का और उसके बाद हम यहाँ हलर ला के निकाल देते हैं उसको. म्हणजे आता हे जमा केलेले तूर हार्वेस्ट करायचे हलरद्वारे. तो let's continue. कापून ठेवलेले तूर अशा प्रकारे कापतात आणि ठेवतात इकडं. You can see here also guys. तर तुम्ही बघू शकताय, अर्ध्या तासात जिकडे तिकडे करून टाकलेलं आहे आपण. चलो तो बैठेंगे इस पेड़ के नीचे. हे बहुत उन्हाळ्या उन्हाळ्यामध्ये उन्हापासून जर मुक्ती हवी असेल तर या झाडाला आठवायचं कधी बी. थंडगार आपलं असं झाड आहे.